आष्टी तालुक्यातील पिंपरखेड म्हणजे एक प्रसिद्ध गाव आणि अशा या प्रसिद्ध गावातील एक सुप्रसिद्ध माणूस म्हणजे काकासाहेब कापसे. हे काकासाहेब कापसे महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री व विद्यमान आमदार सुरेश धस यांचे विश्वासू कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. गावच्या विकासासाठी त्यांची नेहमीच तळमळ आणि धावपळ सुरू असते. गावामध्ये त्यांचा मोठा मित्रपरिवार आहे. सामाजिक कार्याची त्यांना मोठी आवड आहे. अडीअडचणीमध्ये असणाऱ्यांना ते नेहमीच आवर्जून मदत करत असतात. त्यांचे वडील देखील या गावचे अनेक टर्म सरपंच होते, चुलते देखील सरपंच होते आणि हे काकासाहेब कापसे देखील बाजूला राहिलेले नाहीत. गावकऱ्यांनी त्यांनाही गावच्या सेवेसाठी गावचे नेतृत्व करण्याची संधी दिलेली होती. धस अण्णांच्या माध्यमातून विविध विकास कामांसाठी त्यांनी मोठा विकास निधी गावासाठी आणलेला आहे. म्हणून अशा या सुप्रसिद्ध व्यक्तिमत्वाच्या काकासाहेब कापसे यांच्या आजवरच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार santoshrokade यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News1 Maharashtra.
राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये अनेक अनेक माणसं काम करतात, प्रामाणिकपणे काम करतात आणि मग हे काम करत असताना त्या कामाची दखल जर कोण घेत असेल तर मीडिया घेतो. आणि मग मीडियाच्या माध्यमातून जेव्हा एखादी मुलाखत आपण समोर आणतो त्यावेळेला त्या व्यक्तीला आत्तापर्यंत एवढं कोणी ऐकलेलं नसतं, परंतु एखादी व्यक्ती राजकारणात कशी येते, काय यावंसं वाटतं, सामाजिक जीवनामध्ये ती व्यक्ती सक्रिय कशी असते आणि राजकारणामध्ये आपला आदर्श कोण, अर्थातच राजकीय पटलावरील सामाजिक पटलावरील एक उत्तुंग असं व्यक्तिमत्व, एक युवा नेतृत्व, आष्टी तालुक्यातील पिंपरखेड या गावचे माजी सरपंच काकासाहेब कापसे आपल्यासमोर आहेत, जे की आमदार सुरेश अण्णा धस साहेब यांचे विश्वासू म्हणूनही परिचित आहेत. सर्वप्रथम तुमचं स्वागत. अगदी सुरुवात करूया तिथून. अगदी राजकारण आणि समाजकारण याहीपेक्षा त्याच्या अगोदरचा जो प्रवास असतो की तिथपर्यंत नाही का, पिंपरखेड या गावामध्ये जे बालपण गेलं किंवा राजकारणात आणि सामाजिक जीवनामध्ये सक्रिय होण्या अगोदरचे काकासाहेब कसे होते ते आम्हाला ऐकायचे खरं तर.
काय नाही, आम्ही मध्यमवर्गीय कुटुंबात जन्म झालेला.
बरं.
घरची परिस्थिती समजा बऱ्यापैकी आणि माझे वडील राजकीय वारसा आम्हाला आहे. माझे वडील सरपंच होते त्या अगोदर
वडील राजकारणात होते, सरपंच होते याच पिंपरखेड गावचे नाही का.
पिंपरखेड गावचे.
मग वडिलांकडे पाहून सरपंच व्हावं वाटलं म्हणजे राजकारणात यावं असं वाटलं का आणखी काही कारण होतं?
नाही, राजकारणात येण्याचं काय आमचे म्हणजे प्रेरणास्थान आदरणीय अण्णा.
अच्छा.
कारण अण्णांचं व्यक्तिमत्व किंवा अण्णांची या तालुक्यात त्यांनी केलेलं विकास कामे किंवा गोरगरीब जनतेला मदत, हे सर्व अण्णांकडे पाहून आम्ही लहानाचे मोठे झालो.
माजी राज्यमंत्री आणि विधान परिषदेचे आमदार सन्माननीय सुरेश अण्णा धस साहेब यांना या ठिकाणी मानणारा बराचसा वर्ग आहे नाही का.
अण्णा धस. हो.
अगदी आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांच्यावर अगदी जीवापाड प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत आणि त्यात आपणही आहात.
हा, भरपूर कार्यक्रम. हो.
एक अगदी राजकारणासाठी असं म्हणतात की काहीतरी अनुभव लागतो नाही का, अगदी काहीतरी सामाजिक कार्य करावं लागतं.
हो.
तसं काकासाहेबजी तुम्ही सुरुवातीला जे सामाजिक कार्य सुरू केलं म्हणजे अगदी काय नेमकं कार्य होतं ज्या कार्याची दखल घेऊन तुम्हाला लोकांनी स्वीकारलं?
सार्वजनिक <coughs> कार्यात सांगायचं झालं तर समजा आमच्या गावात यात्रा उत्सव असतो जगदंबा मातेचा भरपूर मोठा. त्याच्यात आम्ही सर्व मित्र आम्ही जेवढे होईल तेवढे सहकार्य किंवा मदत या माध्यमातून. आणि गावात सप्त्याचा कार्यक्रम असतोय, त्या सप्त्यात बी सर्व मुलं श्रमदान जे काही वाटेल येईल आमच्या, जे करायला लागेल, जे आवश्यक आहे ते सर्व.
काळ बदलला आहे, काळ सुधारला आहे, लोक शिकलेले आहेत आणि लोकांना समजतं आता. वडील सरपंच आहेत म्हणून पोरगा सरपंच होऊ शकत नाही, नाही का?
नाही, त्याच्यात भरपूर गॅप झाला ना, अंतर भरपूर होतं.
हां, येस. तर मग तुम्ही जे कार्य केलं आहे की नाही आणि किंवा करत आहेत आज, तर एक विचारावं असं वाटतं की तुम्ही जे उल्लेख केला की यात्रा महोत्सवात किंवा सप्ताह असेल तिथं काम करायचं, मग याच्या व्यतिरिक्त जे अण्णांच्या माध्यमातून तुम्ही कार्य करत आलेला आहात ते ऐकायचं आम्हाला खरं तर.
अण्णांच्या माध्यमातून गावात विकास कामे झाली भरपूर. किंवा आत्ता सांगायचं झालं तर आत्ता चालू वर्षी अण्णांनी आम्हाला जगदंबा माता देवस्थानच्या जीर्णोद्धारासाठी 10 लाख रुपयाचा निधी दिला. तो आम्ही योग्य पद्धतीने म्हणजे कुठलाही एक रुपयाचाही भ्रष्टाचार अफरातफर न करता सर्वचे सर्व पैसे गावाच्या विकासासाठी किंवा देवीच्या जीर्णोद्धारासाठी खर्च केले प्रामाणिकपणे.
पहिल्यापासून कल सामाजिक कार्याकडे होता का आधी शिक्षणही पूर्ण केले मग?
शिक्षण माझं BA झालेलं आहे.
बरं, मग BA पर्यंत शिक्षण पूर्ण केलं, मग त्याच्यानंतर मग नोकरी करणे किंवा उद्योग करणे हे काय डोक्यात होतं का असं?
नाही, नोकरीचं काही म्हणजे असं डोक्यातच नव्हतं.
नव्हतं डोक्यात काहीच असं.
नाही.
बरं, काय कारण आहे? कारण बऱ्याच तरुणांना तर नोकरी पाहिजे नाही का, आणि तुम्ही हे सांगता की नोकरी नको.
नाही, ती काय समजा घरची परिस्थिती बऱ्यापैकी होती आणि जमीन भरपूर असल्यामुळे पाहिलं मी एकुलता एकच आहे. मग समजा आई वडील सोडून जाणं म्हणजे आपल्या.
तुमच्या लहानपणी तुम्ही वडिलांचं राजकारण पाहिलं तुमच्या नाही का, तर वडिलांचं त्या काळात राजकारण कसं होतं किंवा त्यांची जी इमेज, जी प्रतिमा होती गावातली पिंपरखेड, ती कशी होती नेमकी?
हो, चांगले होते.
काय म्हणजे तुम्ही तुमच्या नजरेतनं पाहिलेले वडील सांगा आम्हाला.
वडिलांचं म्हणजे कसं त्यांना खूप इज्जत होती गावात, असं ते जे बोलते ते हो आहे, पण तो काळ त्यावेळेसचे लोक जास्त इमानदार होते.
अच्छा, तीच तुम्हाला पण आहे ना? <chuckles> बरं,
आज तितके लोक एवढं नाही राहिलं.
एवढं राहिलं नाही का? अच्छा, बरं बरं मग अच्छा, बरं.
आता सगळ्यांना स्वतःचा स्वार्थ.
वडिलांचं जे तुम्ही जवळून राजकारण बघितलं, किती टर्म होते वडील सरपंच?
वडील 3 टर्म, त्याच्यानंतर चुलते होते.
3 टर्म होते का? अच्छा, म्हणजे घरामध्ये सरपंच पद होतं नाही का?
हो हो.
तर या पदाच्या माध्यमातून पिंपरखेड या गावासाठी म्हणजे तुमच्या कुटुंबाचं जे योगदान आहे म्हणजे अगदी तुमच्या सहित ते सांगा.
समजा कोणाला काही गोरगरीब जनतेला काही अडचण आली, कोणाला दवाखान्यात किंवा पैशाची काय समजा कसल्याही स्वरूपाची मदत कोणी मागायला आलं दारात तर त्याला ती मदत म्हणजे नसो.
म्हणजे ते सत्ता असो अगर नसो नाही का, पण लोकांची सेवा करायची.
हो.
एक विचार असं वाटतं की त्या काळातलं राजकारण म्हणजे अगदी वडिलांच्या काळातलं राजकारण आणि आत्ताचं राजकारण काय फरक जाणवतो? कारण गाव तर तेच आहे नाही का, काय काय फरक आहे?
हो, हो, हो. ते त्यावेळेस लोकांनी दिलेला शब्द, त्यावेळेस लोकांना तो शब्द म्हणजे आपला जीव जीव गेला तरी बेहतर, दिलेला शब्द लोक बदलत नव्हते. आता काय, हां, त्यावेळेस तशी परिस्थिती, आज नाही ना तसं राहिलं सर.
प्राण जाय मगर वचन न जाय. अच्छा अच्छा. जेव्हा तुम्हाला संधी भेटली मग ही निवड जनतेतनं होती का मग सदस्यामधून तुमची?
सदस्यामधनं.
सदस्यामधनं म्हणजे उपसरपंच नाही का?
हो.
तर तुम्ही आणि तुमचे सरपंच जे कोणी असेल त्या काळातले, तुम्ही गावासाठी काय केलं ते ऐकायचं आम्हाला, म्हणजे कुठल्या कुठल्या सुविधा गावकऱ्यांना तुम्ही देऊ शकलात?
योजना ना, त्यावेळेस आम्ही ग्रामपंचायत कार्यालय बांधलं, नदीत जल पुनर्भरणाचे खड्डे खणले किंवा कॉन्क्रिटीकरण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सिमेंट रस्ते, <clears throat> बांध बंदिस्ती आणि लोकांना शेततळे, विहिरी ज्यांना ज्यांना आवश्यक आहे जेवढं शासनाच्या योजना त्या.
अच्छा. राजकीय असं म्हणतात की राजकीय आखाड्यात येऊच नाही आणि आलं तर अगदी पुढं गेलं पाहिजे नाही का, अगदी जिद्द पाहिजे पुढं जाण्याची. तर तुमच्या दृष्टीने फक्त ग्रामपंचायतपर्यंत मर्यादित आहे का आणखी पुढची निवडणूक कुठे
नाही, पुढले समजा पक्षाने जर समजा अण्णाने जर दिला आदेश तर पुढलं, पण सध्या ग्रामपंचायत पुरतं.
अच्छा अच्छा. हां, सध्या ग्रामपंचायत पुरतंच आहे.
हो.
बरं. मग एक लोकांची कामं करत असताना किंवा विकास करत असताना किंवा आणखी कुठल्या सामाजिक जीवनामध्ये सक्रिय होत असताना जनरली आता काय की तुम्ही मगाच उल्लेख केला, लोकांना वाटतं की लवकर पुढं जावं नाही का, तुम्हाला तसं वाटत नाही का पुढं जावं?
हां. नाही नाही <laughs> नाही वाटत.
नाही वाटत. सध्या या गावामध्ये जे काही तुमचे गावकरी आहेत नाही का, सत्ता तुम्ही मगाच उल्लेख केला की तुमची सामाजिक बांधिलकी आहेत, मग सध्या सामाजिक बांधिलकी काय सुरू आहे नेमकी?
हां. हो. काय नाही, सध्या मंदिराचं काम चालू आहे.
बरं बरं. मग लोकांना मदत वगैरे करता?
हो.
पाहिलं आपण की काम करायचं असेल आणि मनातून काम करायचं असेल तर अगदी त्याला वेळ लागत नाही किंवा सत्ता लागत नाही. तुम्ही काम करत राहा, लोक तुम्हाला ॲप्रिशिएट करतात, लोक तुम्हाला तुमच्यावर प्रेम करतात आणि मग ज्या वेळेला संधी मिळेल तेव्हा लढायला काही हरकत नसतं, कारण राजकारणात आहात तर लढावंच लागेल, लढायचं असतंच, याच्यामध्ये हार जीत होत राहते नाही का.
हो.
अगदी पहिल्यापासून त्यांच्या कुटुंबाचा हा जो वारसा आहे तो वारसा ते चालवत आहेत. निश्चितपणे ही मुलाखत तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद.